नमस्कार. आजच्या पंचमीच्या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीला आपल्या माहेर आणि तिथले वस्तू, तिथले स्थळ, तिथले जागा, तिथले पदार्थ सगळ्यांची आठवण ती आयुष्यभर घेऊन जगत असते. तर कर्नाटकात पाच प्रकारचे लाडू तंबीट म्हणून करतात, काही तिखट पदार्थ करतात, घरोघरी झोपाळे असतात, रंगीत कलर कलरचे नागोबा असतात, प्रत्येक घरी विहीर असते, पूजा झालं की ते विहिरीत विसर्जनमध्ये ढकलतात. अशी एक रूढी आहे तिथे. आणि बऱ्याच ठिकाणी घरोघरी असे झोपाळे, सार्वजनिक झोपळे बा झोपाळे बांधलेले असतात. त्या स्त्रीचं एक खंत असते, इकडं दिवाळीला भाऊ बहिणीकडं जातो, तिकडं भाऊ आवर्जून बहिणीला माहेरी आणायला जातो, अशी एक प्रथा आहे तिथं. तर तिथलं एक मी फोक सॉन्ग, जानपद गीत म्हणतात ते मी सादर करणार आहे. पंचमी हब्बा. अर्थ जरी नाही कळलं तर मी अर्थ सांगितले आधी, आणि चाल आणि हे ते ऐकून बरं वाटेल. तिक कर्नाटकातल्या काय महाराष्ट्रातल्या लोकांना देखील ते बरं वाटेल. पंचमी हब्बा पंचमी हब्बा ಉಳಿದಾವ ದಿನ ನಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕ ಕರ್ಯಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕ ಕರ್ಯಾಕ. ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಉಳಿದಾವ ದಿನ ನಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕ ಕರ್ಯಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕ ಕರ್ಯಾಕ. ನನ್ನ ತವರೂರು ಗೋಕುಳ ನಗರ, ಅಲ್ಲಿ ಇರುವುದು ರಾಜ ಮಂದಿರ. ನನ್ನ ತವರೂರು ಗೋಕುಳ ನಗರ, ಅಲ್ಲಿ ಇರುವುದು ರಾಜ ಮಂದಿರ. ಹೆಂಗ ಇರಲೆವ್ವ ಹೆಂಗ ಇರಲೆವ್ವ ತವರ ಮನಿ ಮರಿತ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ. ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಉಳಿದಾವ ದಿನ ನಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರ್ಯಾಕ. ನನ್ನ ತವರೂರ ಪಂಚಮಿ ಬಾರಿ, ನನ್ನ ತವರೂರು ಪಂಚಮಿ ಬಾರಿ, ವರ್ಗಿ ಗೆಳತ್ಯಾರು ನಾವು ಕೂಡಿ, ವರ್ಗಿ ಗೆಳತ್ಯಾರು ನಾವು ಕೂಡಿ ಒಳ್ಳೆ ಸೊಗಸಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಸೊಗಸಲ್ಲಿ ಜೋಕಾಲಿ ಏರಿ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ. ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಉಳಿದಾವ ದಿನ ನಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ. ಎಳ್ಳು ಅವಲಕ್ಕಿ ತಂಬಿಟ್ಟು ಕುಟ್ಟಿ, ಎಳ್ಳು ಅವಲಕ್ಕಿ ತಂಬಿಟ್ಟು ಕುಟ್ಟಿ, ನಾನು ತಿನ್ನುವಾಕೆ ಮನ ಬಂದ ಹಂಗ, ನಾನು ತಿನ್ನುವಾಕೆ ಮನ ಬಂದ ಹಂಗ. ಯಾರಿಗೇನು ಯಾರಿಗೇನೋ ಉಳಿದ ಹಂಗ, ಯಾರಿಗೇನೋ ಉಳಿಯದ ಹಂಗ, ಯಾರಿಗೇನೋ ಉಳಿಯದ ಹಂಗ. ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ. ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಉಳಿದಾವ ದಿನ ನಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ, ಅಣ್ಣ ಬರಲಿಲ್ಲೋ ಯಾಕೋ ಕರಿಲಾಕ. धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करावा अशी विनंती. एक माहेरची आठवण म्हणून मी जवळजवळ पन्नास एक वर्षांना सादर केले. सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करावं असं विनंती आहे. भाषा जरी नाही कळाले तरीसुद्धा सणांची माहिती मी दिली तुम्हाला.